जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर क्लायमेट बघू शकता, अचानक क्लायमेट चेंज झाला. तर मी मुद्दामूनच गच्चीवरती आलो आणि पाऊस चालू झाला आहे मुंबईत. हवा वगैरे पण तुम्ही बघू शकता किती सुटले. पूर्ण वादळी वाऱ्या सकट पावसाचं आगमन झालंय. तर अजूनपर्यंत हवा पण बघू शकता, एवढ्या जोरात हवा सुटले ना, वादळ आलंय. बघू शकता. आणि या बाजूला बघू शकता बिल्डिंग दिसत नाही. बघा, इकडच्या पण बिल्डिंग तुम्ही बघू शकता आणि कचरा वगैरे उडतोय ते पण. हे बघा, आता जरा धूळ कमी झाली. कसं आपलं जरा गच्चीवरती काम पण चाललंय, टाक्या बसवायच्या, इकडच्या टाक्या काढल्या, या दोन टाक्यांचं काम बाकी आहे आणि समोरच्या काढलेत. पाऊस म्हणजे अजून एकदम म्हणजे जोरात काय आला नाही, थेंब थेंब पडतोय पाऊस. इकडे हा, इकडे तर काहीच दिसत नाही.
आम्हाला सांगितलं होतं ना, युट्यूब मध्ये तुझ्या.
नाही, काय नाही, चालतं
तुला युट्यूब मध्ये.
एवढं चालतं रे.
हो, बघायला पण उद्या आज
आणि प्रत्येक गच्चीवरती आता लोक वरती आलेत.
वरचं घे, वरचं.
ठीक आहे. एकदम पहिल्यांदा बदलला.
आपलं हवंय.
हा तेच,
माती सगळी धूळ येते.
सगळी धूळ आहे ती. मुलुंडमध्ये हे पाऊस चालू झाला.
ढग आले, ढग आले का?
हा बघा इकडे आपल्या इथून कारखाना पण दिसतो रेल्वेचा. हे बघा हवा बघा किती सुटले ती, समोरची झाडं बघा.
नाही ना पाऊस.
हम्म.
हा पाऊस, हा काय ना, हा पाऊस आहे.
हा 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 पाऊस आहे आता ढग येत आहेत.
हा पाऊस हे पाऊस आला नाही समजला. पाऊस तर मोठे मोठे याच्यावर ढग असतात ना रे.
हम्म.
असं बघ शेटवर ढग.
आला बारीक बारीक.
आजारी पडणार,
हम्म.
आजारी पडणार पाऊस.
नवीन आहे आयटम, नवीन फर्स्ट टाइम. वादळ आलाय दादा, वादळ आहे.
पाऊस आहे ना एकदम म्हणजे बारीक बारीक आहे, म्हणजे नसल्यातच जमा आहे, एकदम बारीक बारीक थेंब पडत आहेत. तर हे फक्त वादळ आहे, नुसती माती उडते. हे बघा, आणि या बाजूला हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता एकदम. हे बघा आता आहे ना पाऊस, हे बघा पाऊस आलाय, बघा थेंब पावसाचे पडताना दिसत आहेत तुम्हाला. वादळी वाऱ्यासकट आपल्या मुंबईमध्ये पावसाचे आगमन झाले. आणि बघा आता इकडची म्हणजे जी घाण होती ना, माती वगैरे जी वाऱ्यासकट हे होत होती, ती आता कमी झाले आणि आता पाऊस चालू झालाय. आता थोडंसं म्हणजे भिजूया, थोडा जोरात आला पाऊस आहे बघा. आणि का आता प्रत्येक गच्चीवरती थोडे थोडे, आणि बघा इकडे पण खालती पोरं भिजतायत, पावसाचा आनंद घेत आहेत छोटी पोरं. त्यानंतर आता आपण तिकडे पाठी आपल्या ग्राउंडवरती पण जाऊया, ग्राउंडमध्ये पण पोरं असतील. हे बघा आता जोरात आला पाऊस. आता ग्राउंडच्या इकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. मोबाईल भिजेल, मोबाईल भिजेल. <laughs> कवर घालतोय कवर.
ब्लँकेट टाकायला भेटतो.
का वारा बघू शकता आणि पाऊस पण आहे. तर आता हे बघा 5:30 वाजलेत आणि पाऊस पण पूर्णपणे बंद जात आहे. आणि जास्तीत जास्त तुम्हाला सांगू, जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटं पाऊस फक्त पडला. वारा चालूच होता. वारा आता म्हणजे आहे अजून पण, आता कमी झालाय वारा. आणि बघा आता इकडचे टावर दिसायला लागले सर्व. मगाशी काय दिसत नव्हते जेव्हा वारा होता तेव्हा आपण तुम्ही बघितलं किती वारा होता आणि पावसाचा पण दाखवला. आणि हा म्हणजे आपण एकाच टायमाला 3 वेगवेगळ्या प्रकारात आपण मुंबईचे दर्शन केलं. पहिल्या ह्याच्यात वादळी वारा तेव्हा, त्यानंतर पावसामध्ये, आणि आता जेव्हा क्लिअर क्लायमेट आहे तेव्हा.